गद्दार असे होते जे टेबलांवर चढून नाचले होते. अनेक गद्दार असे होते ज्यांना परत शिवसेनेत पण यायचं होतं, उद्धव साहेबांच्या उद्धव साहेबांची माफी मागून यायचं होतं, पण ज्यांनी महाराष्ट्राची गद्दारी केली, महाराष्ट्राशी गद्दारी केली, महाराष्ट्र लुटण्याचं पाप केलेलं आहे, टेबलांवर चढून नाचण्याचं पाप केलेलं आहे, अशा लोकांना माफी नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपण पाहताय आज कर्जत हा मतदारसंघ एक निष्ठावंतांनी पुन्हा एकदा बांधून ठेवलेला आहे. जर कर्जतमध्ये विकास पाहिजे असेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे अधिकृत उमेदवार, उमेदवार महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार नितीन सावंतजी यांना मतदान होणं गरजेचं आहे.
साहेब, मगाशी तुम्ही भाषणामध्ये बोलताना बोलून गेलात की एक है तो सेफ आहे, याचं मी समर्थन करतो.
राहिलो तर भाजपपासून दूर सेफ राहू.
राज्यभरात दौरे चालू आहेत, कसं वातावरण आहे, आगामी काय सांगताय?
राज्यभरात दौरे चालू आहेत, वातावरण जबरदस्त आहे आणि महाविकास आघाडीची लाट आपण पाहतो.
एकीकडे चौकशी होत आहेत, गाड्या चेकिंग केल्या जातात, वाहनं चालू, त्यांना आदेश काय देऊ इच्छिता?
काही नाही, आज माझं पण झालेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट हीच आहे की आज ही सगळी नौटंकी कालपासून सुरू झाली आहे की उपमुख्यमंत्र्यांचं चेक करा, मुख्यमंत्र्यांचं चेक करा, पण ही सुरुवात कुठून झाली? काय मुख्यमंत्री हेलिकॉप्टरमधून काही नेत होते का? उद्धव साहेबांना आज तिसऱ्यांदा झालेलं आहे. आता तर आम्हाला सवयच झाली, आम्ही तर विनंती करतो येऊन बॅग पण भरून घ्या आमची, म्हणजे आम्हाला पण तो त्रास कमी होईल.
साहेब, महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मुख्यमंत्री कोण असेल?
महाराष्ट्र हिताचा मुख्यमंत्री असेल, भाजप आणि एकनाथ शिंदे जे महाराष्ट्र लुटतात ते नसतील.
थोडं थोडं.
नाही, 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 नाही.